हाय, हॅलो, नमस्कार. तर आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुमचं झालं का नाही नाश्ता पाणी? तर माझा झालेला आहे नाश्ता. नाश्ता मी मी काय नाश्ता केलेला नाही. ओ बाय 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 बाय. हे आमचं लय असतात बरं का ब्लॉगमध्ये बोलायला. आमचं ते लाजाळूचं झाड आहे. आमच्या आत्यांची देवपूजा चाललेली आहे. आमच्या आत्यांची देवपूजा झालेली आहे. आमच्या आत्यांकडंच सोपवलं मी आल्यापासून देवपूजा करायची. मी काही जातच नाही देवपूजा कराय, गुरुवारची तेवढी जाते मी, बाकीचं करते. तर चला आता देव पुजते तर मी निम्मे अर्धे कपडे काय कपडे पडले ते भिजू वगैरे घालते, धुवायला वगैरे सुरुवात करते. तर चला, तुमचं काम झालं का नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ऊन बघा आमच्या इकडे सकाळ सकाळी, आत्ताशी बघा नऊ वाजले त्या, पण ऊन बघा इतकं भयानक पडतंय, अरे बापरे. तर चला बाय. माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? Bye bye.